खोतवाडी येथील तो खड्डा देत आहे अपघाताला निमंत्रण. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील मुख्य चौकातील हनुमान मंदिर लगत असणाऱ्या मुख्य रस्त्यावरील तो खड्डा अपघाताला निमंत्रण देतोय.
खोतवाडी येथील हनुमान मंदिर लगत असणाऱ्या मुख्य रस्त्यालगत भारत निर्माण नळपाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन मागील अनेक महिन्यापासून लिकेज आहे, परंतु ते लिकेज न काढल्याने त्यामधून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. तसेच या लिकेजमुळे येथील रस्ता खचून इथं मोठा खड्डा पडल्यानं मुख्य रस्त्यावरून जाताना वाहन चालकांना अपघाताला सामोरं जावं लागत आहे. यापूर्वी असे अनेक अपघात या ठिकाणी घडलेले असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही, तरी संबंधित विभागानं याकडे त्वरित लक्ष देऊन येथील होणारी पाण्याची गळती थांबवावी व होणारा अपघात टाळावा अशी मागणी स्थानिक नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.